सर्व धातूंना बल देणारं आणि ए डी के विटॅमिनने भरपूर असं आपण देशी गाईचं तूप आज बनवणार आहोत. त्यासाठी एक लिटर दूध घेऊन त्यामध्ये साय काढण्यासाठी आपण दहा ते बारा तास गरम करून फ्रीजमध्ये ठेवलं की साय चांगली निघते. आणि हे असं एक चमचा विरजण घालून ते रात्रभर ठेवून द्यायचं आणि से मिक्सरला लावून त्याचं लोणी बाजूला काढून घ्यायचं. ताक हे झाडांना कोणत्याही घालू शकता. त्यानंतर हे कडवायला ठेवायचं आहे. पन्नास टक्के कडलं की त्यात मोठं मीठ घालून घ्यायचं आहे, त्यामुळं तूप कणीदार बनतं. त्यानंतर खाऊचं पान किंवा नागवेलीचं पान घालून राहिलेलं तूप कडवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं गाळून हे तूप तयार आहे. ज्या पातेल्यामध्ये आपण लोणी कडवलेलं त्यात एक पाणी गरम तांब्याभर घालून रात्रभर ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर राहिलेलं तूप पण निघून येतं, ते गाळून घेऊन अशा पद्धतीनं फ्रीजमध्ये गोठवून घेऊन हे आपण स्वयंपाकासाठी किंवा पायाला अभ्यंग करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो.